बघा काय छान आणि टेम्पटिंग जेवण दिसतंय ना. साधं सरळ डाळ भात चपाती भाजी कारलं फ्राय सॅलेड, दिसायलाच किती छान दिसतंय. आणि ते पण पटकन बनवलंय अर्ध्या तासाच्या आत. हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज आहे काय नाही, आज फक्त राणीचे पप्पा घरी आहेत. त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणजे आज ते सोमवारच्या घरी राहिले, नाही तर ते सोमवारी शक्यतो घरी राहत नाही. मग माझा पण मूड झाला मस्त व्लॉग बनवायचा. नवरा घरी असल्यावर जरा असं छान आनंदी वातावरण वाटतं ना, म्हणून. आणि आता थांबा, आज मी स्पेशल काय, नवरा घरी असल्यावर जरा स्पेशल जेवण पण बनवायचं असतं. तर म्हटलं गवार बटाट्याची भाजी बनवते, कारली फ्राय करते आणि डाळ भात चपाती करते. पण ते जेवण पण 15 मिनटात झालं पाहिजे, कसं होईल? तर म्हटलं आज तुम्हाला ते पण दाखवूया पटापटा कसं करायचं. त्याआधी आमचा हा सुपुत्र नाश्त्याला बसला आहे. काय रे, तुझ्या मम्मीने काय नाश्ता दिला तुला दाखव. मेंदू वडा. मला मेंदू वडा बनवता येत नाही ना, म्हणून मी ते असे छोटे छोटे आकारात केले, समजलं? मेंदू वड्याची पोरं आहेत ती, बरोबर ना? आणि ही आमची पोरं आज दोघं बाहेर आहेत. हे बघ, हे बघा, आज दोघे पण बाहेर फिरतायत. ते पप्पा घरी आहेत ना, पप्पा घरी असले की या दोघांची मजा असते. दोघांना पण पिंजऱ्याच्या बाहेर दिवसभर आज पिंजऱ्याच्या बाहेर राहतील आणि ह्यांच्यामुळे आम्ही बिना पंख्याचे राहावं आज. चला आता आली मी किचनमध्ये, जरा कसा बसल्यासारखं वाटतंय मला. आणि लसूण ठेचत होती. त्याआधी सर्वात सुरुवातीपासून, म्हणजे आता मी बोलली ना जसं 15 मिनटात साहेबांना पटकन स्वयंपाक होऊन पटकन मी मोकळी लागते, तसं आता बघूया पटापटा होतोय का होतो. तसा बायकांचा स्वयंपाक पटकनच होतो. त्यासाठी बघा मी पटकन 3-4 पाण्यातून तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, फवारणी असते ना तांदळावरती म्हणून. आणि कुकरला नाही लावत आहे. ही डाळ एका गॅसवर डाळ लावणार आहे. डाळ पण धुवून घेतले. डाळीत फक्त एक टोमॅटो घालून शिजवून घेणार आहे आणि मीठ. असं कसा पण कापला तरी चालतो डाळीत, तो डाळीसोबत शिजणार है ना. आणि इकडे लावली मी कुकर डाळीचा. मीठ नाही घातलं, मीठ घालून घेते. अर्धा अर्धा चम्मचच मीठ घालणार आहे, कारण मग जेवणात मीठ जास्त नको व्हायला.
आणि आमच्या घरात जरा मीठ आम्ही मीठ कमीच खातो ना, त्याच्यामुळे मीठ कमी. चला, मीठ आणि फक्त घातलंय टोमॅटो, नंतर फोडणी देणार, फोडणीची डाळ करणार आहे. आणि मी कुकर आहे ना आता इकडे शिफ्ट करून घेते तिसऱ्या गॅसवर, म्हणजे मला इकडे भाजीला फोडणी देता येईल ना. बघा आता डाळ भात झाला चढवून, लगेच डाळ तिकडे शिफ्ट केली, इकडे कुकरला, सॉरी कुकरला नाही, इकडे कढईला तापत ठेवली, म्हणजे लगेच इकडे आपल्याला भाजीला फोडणी देता येईल. कढई तापते तर मी माझा कांदा कापून घेते ना. गवार घालून घेऊया पहिला पटकन, डाळ भात होईपर्यंत. डाळीचा गॅस मी फास्टच ठेवला, लगेच तिला कुकरला शिट्टी येईल ना म्हणून. त्यात सर्वात आधी घालायची मोहरी, मस्त चम्मच भरून मोहरी घातली आणि थोडंसं घालणार आहे मी हिंग. जेवणात हिंग असलं ना म्हणजे पोटाला बाधत नाही, म्हणून हिंग. आणि मग घालायची लसूण ठेचलेली, जी आपण भरपूर ठेचलेली लसूण. आणि मी हा अर्धा कांदा घेतला, अर्धाच कांदा लागणार आहे मला, मग मी अर्धाच घेतला. हे सगळं एकजीव करून घ्यायचं. तेल थोडं जास्त वाटतंय ना, मी मागाशी दाखवलं ना अर्णवला नाश्त्याला मी भजी दिलेले म्हणजे पकोडे दिलेले, त्याचंच तेल उरलेलं ना, तेच तेल वापरलंय, ते थोडं जास्त वाटतंय. आता याच्यात घालायची अर्धा चम्मच हळद, 2 हिरवी मिरची अशी तोडून घातली आहे मी 2 तुकडे करून, आणि आपला घरचा लाल मसाला, येस. आणि फक्त मसाला घातल्यावर घालायचा धण्याची पावडर, किंवा अगोदर धणा पावडर घातलीत आणि मग मसाला तरी चालते. आता हे सगळं नीट एकत्र करून छान परतून त्याच्यात आपला गवार बटाटा सोडून द्यायचा. गवार आणि बटाटा छान धुवून ठेवला होता मी. वरून टोमॅटो पण टाकणार आहे. टोमॅटोला त्याचं पाणी सुटतं ना, म्हणून वरून घालायचं, फोडणीत नाही घातलं. आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. आणि अर्धा चम्मच मीठ घालणार आहे मी. मी जसं म्हटलं आम्हाला मीठ कमी लागतंय म्हणून अर्धा चम्मच.
आता ही गवार आपण अशी तेलात परतवायला ठेवून देऊया. तोपर्यंत दुसरं काम करून घेते मी लगेच. तोपर्यंत मी कारल्याची भाजी बनवून घेते.
डरा दिया.
कुकरला शिट्टी आल्यावर अर्णव घाबरला. चला, याच्यावर ठेवलं झाकण. तोपर्यंत मी हा अर्धा कांदा कापून घेतलाय बघा. हा जो अर्धा कांदा होता ना, तो मी कारल्यासाठी वापरणार आहे. कारल्याची भजी करणार आहे. भजी म्हणजे भरलेलं कारलं. तर हे बघा, हिरवी मिरच्या दोन कापल्या आहेत इथे. ह्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि कांदा. कोथिंबीर थोडी जास्तच घ्यायची. ए बाई, काय आहे तुझं? किती जोर जोरात शिट्ट्या घालते कुकर. आणि एक छोटासा बारीक कापून टोमॅटो घ्यायचा. मी शेंगदाण्यात पण बनवते कारलं, पण आज ना शेंगदाण्यापेक्षा म्हटलं भजी याचं बेसनच्या पिठात बनवूया, म्हणून आज असं बेसनच्या पिठात बनवते. ह्या सगळ्या रेसिपीज माझ्या मम्मीच्याच असतात, त्याच्यामुळे ते युनिक असतात. त्याच्यात हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि बेसन. माझ्याकडे किती कारले आहेत दाखवा ना. 7 कारली आहेत. मग मी 7 कारल्याच्या अंदाजाने पीठ घेणार आहे. कारल्याच्या अंदाजाने पीठ घ्या तितकंच, म्हणजे कमी नको पडायला. कारली भरायची असतात ना आपल्याला. आणि त्यात आता मसाले घालायचे आपले सगळे. मीठ, आज माझ्याकडे चिंच नाही. मीठ, जिरं, जिऱ्याची पावडर असेल तर बरंच आहे, पण आज माझ्याकडे स्वतःकडे पण जिऱ्याची पावडर संपली, म्हणून मी अख्खे जिरेच टाकते. आणि लाल मसाला. डाळीची कुकरची शिट्टी आले म्हणजे डाळ झाले लगेच. आता डाळीची फोडणी पण होणार आहे आपल्या. आणि हे सगळं झालं तयार. बस, आता ह्याच्यात हळद, हळद नव्हती घातली ना, मग ताई अर्धी रेसिपी का दाखवलीस मला, म्हणून पूर्ण दाखवते. आणि हे धनिया पावडर. अजून अरे हा, माझ्याकडे आमचूर पावडर आहे. मी लिंबू किंवा चिंच नसेल तर आमचूर पावडर पण घालू शकते. तर आमचूर पावडर घालते. ही आमचूर पावडर आहे ना, अर्णवनी गुजरातवरून आणली आहे, जेव्हा आम्ही लोक इकडे गेलेलो ना दिल्लीला तेव्हा. सगळं मिक्स करून घ्यायचं आपण छान, थोडंसं पाणी घालून. आधी कांद्याचंच पाणी सुटू द्यायचं, मग लागलं तर थोडं थोडं घालायचं, लागणारच. थांबव.
हे बघा, असं छान मस्त बॅटर तयार झालं. मस्त असं कांदा. कुकरला काय, मी बोलू लागली की शिट्या घालते. चला, बंद केला गॅस. 3 शिट्या झाल्या. आता हे कारली भरून घेऊया. कारल्यांना मी मिठाच्या पाण्यात ठेवलं होतं, कापून मधल्या बिया काढून. हां, आता अशी कारली सगळी भरून घ्यायची. भरून झाली. आता मी गवार चेक करते, तोपर्यंत गवार पण झाली. आता एंडला गवारमध्ये टाकायचं आहे फक्त शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर. पण मला वाटतं थोडीशी बटाटा नाही शिजलाय, अजून 5 मिनटं शिजवते बटाटा शिजवते. थांब, हे नको. तर ही आता माझी कारली भरून झालीत. कुकर उतरवली आणि त्याच जागेवर आता कढई चढवली लगेच. आणि हे तेल मगाशी हे बनवलेत ना उडदाच्या डाळीचे वडे, त्याचं तेल उरलेलं आहे, त्याच कढईत घालते. आपण बायका किती जुगाडू असतो ना, त्याच तेलात आणि त्याच कढईत हे घालणार असे. वाव, कारली सगळी घातली याच्यात आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवलं आहे, कारण कारली शिजावी पण ना, बारीक गॅसवर शिजतील आता. आणि ह्याचं झाकण काढलं आहे गवार बटाट्याचं आपलं, ह्याच्यात घालूया शेंगदाण्याचा कूट वरून मस्त, किंवा तुम्ही खोबरं घालत असाल तर ओला नारळ घाला. आणि घालायची कोथिंबीर खूप सारी आणि मिक्स करून घ्यायची. झाली भाजी. गवार बटाट्याची चमचमीत भाजी तयार. तर ही बघा आता झाली छान मिक्स. हां, आता ह्याच्यावर ना मी 5 मिनटं झाकण ठेवते आणि ह्याला तसं काय ग, हां हे बघा, शेंगदाणे घातल्यावर मी फक्त 2च मिनटं ठेवणार आहे ह्याच्यात. ठेवली होती, भात पण झालाय. आता गवार बटाट्याची भाजी काढली. आता ही गरम आहे, लंगडी ठेवते आणि डाळीला फोडणी देऊन घेते. हे पण मी तेच तेल घेतलं जे मी पकोड्यात वापरलेलं. आता घालूया पहिला डाळीत आपण हिंग. आज म्हणाल सगळ्या रेसिपी एकाच दिवशी दाखवते, हो, पण आज मी सगळ्या रेसिपीज नाही दाखवत, आज मी माझं पटपट जेवण कसं करायचं ते दाखवते. डाळीत हिंग, मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. अशी डाळ खरंच एकदा करून बघा, खूप टेस्टी डाळ होते. हे लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता एकत्र ठेचलं आहे मी. लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता एकत्र ठेचायचं मस्त. मिरची कापून घातली तरी चालेल, मी ठेचून घातली. आणि अर्धा चम्मच हळद. लसूण छान फ्राय होऊ द्या, तोपर्यंत मी कुकर खोलते. येस, कुकर पण खोलून झाला मस्त. आता फोडणीचा आवाज आला पाहिजे ना. जराशी पुढे घ्या ना, हातावर उडू शकतं तुझ्या. होतो होतो होतो. चला, झाली माझी फोडणी तयार. काय तडका बसलाय, आवाज पाहिलात किती सुंदर आला. आम्हाला पातळ लागते डाळ म्हणून आम्ही थोडंसं पाणी घातलंय. ज्यांना पातळ आवडत नाही त्यांनी घट्ट पण ठेवू शकता, पण अशी डाळ एकदा करूनच बघा, खूप सुंदर डाळ होते. माझ्या बहिणीला तर हीच डाळ आवडते. ही पण आमच्या आईची रेसिपी आहे ना, आणि माझ्या बहिणीला पण सेम येल्लो डाळ खूप आवडते. डाळीत मी वरून कोथिंबीर घातली, ही बघा दिसतीये, तरंगतीये ना कोथिंबीर. कोथिंबीर पण घातली. झाला स्वयंपाक. किती वेळ लागतो बघा. इकडे भात झाला, भाजी झाली, डाळ झाली, कारली फ्राय झाली, सॅलेडसुद्धा मी भाजी कापताना कापूनच ठेवलं होतं, आहे की नाही. फक्त चपात्या राहिल्या. तर आता बोलता बोलता मी चपात्या पण लाटते. आणि आता झाला माझा सगळा स्वयंपाक. अर्णवनी चपात्यांचा व्हिडिओ केला नाही, कारण तो पळाला इथून, मला मी याचा व्हिडिओ करणार, मग माझ्या चपात्यांचा व्हिडिओ राहिला. आणि कारली फ्राय झाली आपली मस्त अशी बघा, आलटून पालटून घ्यायची आणि छान भजीसारखी बारीक गॅसवरती फ्राय करून घ्यायची आहे ना. चला आता जितूचं ताट वाढते. हे बघा, मस्त गरमागरम जेवण वाढून तयार झालं आहे. मस्त गरमागरम भात, डाळ, करेला, गवाराची भाजी आणि ठेवली चपाती. असं झालं छान ताट तयार आपलं. आणि सॅलेड ठेवायचं राहिलं ना, सॅलेड पण देते. आणि मग आपल्या साहेबांची रिॲक्शन बघते माझ्या, काय देत आहेत ते. काढून आता आधी नवऱ्याची रिॲक्शन बघते काय आहे ती, त्याआधी व्हिडिओची एंड करून घेते ना नवऱ्याला ताट देण्याआधी. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करत जा हो.